नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत Beed येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आहे तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन असं दोनही पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यामध्ये ऑफलाईन जेव्हा अर्ज सादर कराल तर ऑफलाईन अर्जासोबत जे आहे तुम्हाला डिमांड ड्राफ्टचं जे काही आहे सादर करायचं आहे. हा डिमांड ड्राफ्ट जो राहील हा MSRT Corporation Fund Account Payable at Beed यांच्या नावाने काढलेला असला पाहिजे. हा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला सरकारी बँकेतून काढायचा आहे आणि या डिमांड ड्राफ्टच्या मागील साईडला जे आहे तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुम्ही ज्या ट्रेडसाठी अर्ज करणार आहात त्याचं नाव हे लिहिणे अत्यंत गरजेचं आहे. आता या डिमांड ड्राफ्टचं जे शुल्क आहे हे खुला प्रवर्ग तसेच OBC कॅटेगरीसाठी 595 रुपये इतकं राहणार आहे. तर SC ST प्रवर्गासाठी जे आहे 295 रुपये इतकं शुल्क राहणार आहे. अशा प्रकारे त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. हे झाल्यानंतर जे आहे डिमांड ड्राफ्टसोबत तुम्हाला ऑनलाईन जे आहे रजिस्ट्रेशन केल्याची प्रत, तसेच ऑनलाईन जे अर्ज करतात त्याची प्रत, तुमचे ज्या मार्कशीट आहे रजिस्ट्रेशन केले जे राहील त्याची प्रतसुद्धा जोडायची आहे तुम्हाला. यामध्ये जे आहे मित्रांनो तुम्हाला जे आहे हे शुल्क भरणे गरजेचं आहे, तसेच ऑनलाईन पद्धतीने अर्जसुद्धा करणे गरजेचं आहे. यामध्ये जे आहे तुम्हाला जे काही तुमचे मार्कशीट्स राहतील ते तुम्हाला एका स्वतंत्र अशा लिफाफ्यात टाकून तो लिफाफा जो आहे जे आहे तुम्हाला अर्जासोबत जोडणे आवश्यक राहील. या मार्कशीटच्या झेरॉक्स प्रती जे आहे जोडणे गरजेचं राहील. त्या मार्कशीटच्या झेरॉक्स प्रतीवरती तुम्हाला तुमची सिग्नेचरसुद्धा करायची आहे. यामध्ये जे आहे गुणानुक्रमानुसार जे आहे तुमची कागदपत्राची छाननी केली जाईल. एका जागेसाठी कमीत कमी 5 उमेदवारांना बोलावलं जाईल आणि यानंतर जे आहे तुम्हाला यामध्ये जे आहे पुढील प्रक्रियेसाठी निवड केली जाईल. आता यामध्ये जे आहे तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज जे आहे हे 22 जून 2024पर्यंत सादर करायचे आहे. यामध्ये ITI pass out उमेदवारासाठी अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने जे आहे रजिस्ट्रेशन करून ऑनलाईन अर्ज सादर करणे गरजेचं राहील. तसेच जे आहे यामध्ये डिप्लोमा अप्रेंटिससाठी सुद्धा काही जागा आहेत, तर त्यांना जे आहे mhrdnats.education.gov.in हे नवीन पोर्टल निघालेलं आहे, त्यावरती रजिस्ट्रेशन करून अप्लाय करणे गरजेचं राहणार आहे.
आता यामध्ये जागांचा तपशील खाली त्यांनी दिलेला आहे, ज्यामध्ये ऑटोमोबाईल किंवा मेकॅनिकल जे आहे यामध्ये डिप्लोमा जर तुमचा झाला असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. यामध्ये 2 जागा आहे डिप्लोमासाठीच्या, ज्यामध्ये उमेदवाराचं जे वय आहे हे 31 मे 2024 रोजी कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष असलं पाहिजे. यामध्ये मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये स्टायपेंड जे आहे 8,000 रुपये प्रति महिना इतकं दिलं जाईल. आणि यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की 31/5/2024 रोजी उमेदवारांना जे आहे डिप्लोमा पूर्ण होऊन 3 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला नाही पाहिजे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता ITIसाठी जर बघितलं तर मोटर मेकॅनिक व्हेकल ट्रेडच्या 80 जागा आहे, शीट मेटल वर्करच्या 57, पेंटरच्या 2 आहे, वेल्डरच्या 8, डिझेल मेकॅनिक 29, कारपेंटरच्या 2 जागा आहे, अपहोलस्टेररची 1 जागा आहे आणि रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग मेकॅनिकच्या 15 जागा आहे. यापैकी सर्व जागांच्या ज्या लिंक्स आहे ॲक्टिव्ह झालेल्या आहे. फक्त refrigeration and air conditioning mechanic या ट्रेडच्या लिंक अजूनपर्यंत या ठिकाणी ॲक्टिवेट करण्यात आलेल्या नाही आहे. या जेव्हा काही ह्या लिंक ॲक्टिवेट होऊन जाणार तर तेव्हा जे आहे मी माझ्या साईटवरती जे आहे अपडेट करून देईल. बाकी सर्वच्या सर्व ट्रेड लिंक जे आहे या मी उपलब्ध करून दिलेल्या आहे. या तुम्हाला चेकआउट करायच्या असतील तर खाली डिस्क्रिप्शनला मी आर्टिकलची लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तसेच यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. रजिस्ट्रेशन झालं नसेल तर रजिस्ट्रेशनसुद्धा करू शकता. आता ही जाहिरात जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर त्याची लिंकसुद्धा त्यामध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही जाहिरातसुद्धा डाउनलोड करू शकता. तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर तेथे जॉईन जरूर करा. तेथे मी सर्वात आधी या सर्व काही अपडेट्स या देत असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.